हॅलो, नमस्कार. दरवेळीप्रमाणे आणखीन एक नवीन ब्लॉग मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत आम्ही एन्जॉय केलेली hurda Party. Hurda हा फक्त नोव्हेंबरपासून फेब्रुवारी एंडपर्यंतच मिळतो, त्यामुळे प्रत्येक वर्षी एका नवीन ठिकाणी आम्ही भेट देत असतो hurda खाण्यासाठी. तर यावर्षी आम्ही गेलो होतो स्वामी ऍग्रो अँड रिसॉर्ट. तर हे आहे थेऊरजवळ. स्वामी ॲग्रोचं exact location and other details already description बॉक्समध्ये दिलेले आहेत. इथे आतमध्ये जाणारा रस्ता थोडासा कच्चा आहे, ऑब्व्हियसली की हे ॲग्रो टुरिझम आहे, त्यामुळे हा शेतातून जाणारा रस्ता आहे. आणि फायनली इथे आम्ही आता पोचलेलो आहोत. तर आता इथे असणाऱ्या सुविधा, इथले one day packages, stay packages या सगळ्याचे डिटेल्स आपण पाहणारच आहोत, पण यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आतमध्ये एंट्री करताच आपल्याला अगदी सगळीकडे छान झाडे बघायला मिळतात, शांतता आहे. एखाद दिवशी शहरापासून आपल्याला लांब असं बरं वाटतं, शांतता आपल्याला हवी हवीशी वाटते ही. आता ही hurda Party आहे सकाळच्या नाश्त्यापासून संध्याकाळच्या चहापर्यंत. आम्ही इथे नाश्त्याच्या वेळेत पोहोचू शकलो नव्हतो, त्यामुळे मी ते शूटिंग करू शकलेले नाहीये. पण तुमच्यापैकी व्हिडिओ पाहणाऱ्यापैकी कुणाला जर इथे यायचं असेल तर त्यांना माहिती हवी असावी, यासाठी मी तुम्हाला सांगते की ते नाश्त्यामध्ये आहे थालीपीठ, दही, ठेचा, त्याचबरोबर पोहे आणि चहा, कॉफी. नाश्त्याची वेळ होऊन गेल्यामुळे आता डायरेक्टली आम्ही निघालो hurda एन्जॉय करण्यासाठी. डायनिंग हॉलच्या अगदी समोरच दुसरा हॉल आहे, तिथे होती hurda Party. इथे आता hurda Party सुरू आहे. Hurda Party म्हणजे hurda तर आलाच, पण त्याबरोबरच इथे मिळतो उसाचा रस अनलिमिटेड.
अ, त्यात काय होतं, ते ना जळतं बिळतं कधी कधी. हा.
त्याच्यातून खूपच जळतं येतंय म्हणून मग यात हे करतोय.
अच्छा, हां हां
करपतो ना hurda, मग ते लोक खात नाहीत करपलेला hurda, त्याच्यामुळे ह्याच्यात कढईत भाजतो.
ओके. आणि हे आलेलं आहे आमचं hurda पार्टीचं ताट. यामध्ये आहे गोड शेव, पेरू, बोरं, त्याचबरोबर दोन प्रकारच्या चटणी आहेत, दही आहे आणि त्याचबरोबर स्वीटकॉर्न आहेत, गूळ आहे, रेवडी आहे. तुमचा किती लोकांचा ग्रुप आहे त्याप्रमाणे तुम्हाला हे ताट सजवून दिलं जातं. या वन डे पॅकेजबरोबरच इथे तुम्हाला स्टे पॅकेज पण अवेलेबल आहेत. त्यासाठी इथे असणाऱ्या ह्या रूम्स आहेत. आपण ही रूम आतून सुद्धा पाहणार आहोत.
इथल्या सगळ्याच रूम अगदी स्वच्छ, सुंदर आणि प्रशस्त आहेत. hurda खाऊन झाल्यावर आम्ही गेलो ॲक्टिव्हिटी एरियामध्ये. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकालाच एन्जॉय करता येतील असे वेगवेगळे गेम्स इथे आहेत. जसं की ट्रॅम्पोलिन आहे, स्लाइड्स आहेत. लहान मुलांसाठी वेगळे झोपाळे आणि मोठ्यांसाठी सुद्धा वेगळे झोपाळे इथे आहेत. इथे समोरच आता एक मचाण आहे. ह्या मचाणावरून आपल्याला संपूर्ण स्वामी ॲग्रो एरिया पाहायला मिळतो. मी तुम्हाला सुद्धा आता तो दाखवते. खूप सुंदर व्ह्यू आहे. हा संपूर्ण प्ले एरिया आहे. वेगवेगळे रोप गेम्स सुद्धा आहेत इथे. याच ॲक्टिव्हिटी एरियाला लागूनच आहे वीस हजार स्क्वेअर फूटचा लॉन एरिया. इथे वेगवेगळे फंक्शन्स होतात बुकिंगनुसार. बराच वेळ इथे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी एन्जॉय केला. त्यानंतर आम्ही गेलो जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी. तर आता जेवणामध्ये काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर जेवणामध्ये होती चुलीवर भाजलेली गरमागरम भाकरी, त्यासोबत पिठलं, पुरणाची पोळी आणि कटाची आमटी, जिलेबी, सांडगे, भजी, त्याचबरोबर बटाट्याची भाजी, वरण भात असं घरगुती पद्धतीचं पण चविष्ट जेवण होतं. जेवण करून झालं त्यानंतर इतरही अजून ॲक्टिव्हिटी आहेत, पण त्याआधी आम्ही इथे आराम करायचा ठरवला. आराम करण्यासाठी इथे आहेत बाज, झाडाखाली बाज घातलेले आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी चटई घातलेली आहे. इथे छान थोडा वेळ आराम केला आणि पुन्हा आम्ही निघालो ॲक्टिव्हिटी एरियामध्ये. त्यानंतर इथे रेन डान्स आणि स्विमिंग पूलसुद्धा आहे. इथल्या एंट्रीज ह्या फक्त प्री बुकिंगनुसार होतात, त्यामुळे स्विमिंग पूल तसा मेंटेन आहे, स्वच्छ आहे.
जा आता आता.
रेन डान्स, स्विमिंग पूल, यानंतर घेतली चहा कॉफी. त्यानंतर इथे आणखीन काही इंडोर गेम्ससुद्धा आहेत, जसे की chess, table tennis, carrom board. अशा प्रकारे दिवसभर वेगवेगळे indoor and outdoor games enjoy केले आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी होती ट्रॅक्टर राईड. अशा प्रकारे इथे आम्ही एक संपूर्ण दिवस एन्जॉय केला. तुम्हाला सुद्धा इथे यायचं असेल तर सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्याचबरोबर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही contact करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.